तमनाकवाडासह परिसरात ढगफुटी सदृश पावसाने नुकसान, समरजितसिंह घाटगे यांच्याकडून पाहणी, पंचनामे करण्याचे दिले आदेश. सेनापती कापशी तमनवाडा येथे राजे समरजितसिंह घाटगे ढगफुटी सदृश पावसाने झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी बांधावर गेल्यावर संतोष तिप्पे हा शेतकरी ढसाढसा रडला. त्याला राजेंनी आधार दिला. यावेळी राजेही गलबलले. पंचनामे तातडीने करावेत यासाठी तहसीलदार व तलाठ्यांना सूचना दिल्या. शासनाकडून लवकर मदतीसाठी प्रयत्नशील असल्याचे त्यांनी सांगितले.
दरम्यान रविवारी सुट्टीच्या दिवशी पंचनामे करण्यास सुरुवात झाली. तमन्नाकवाडा, बाळेघोल, हणबरवाडी, बेरडवाडी, माध्याळ आदी गावांना ढगफुटी सदृश पावसाचा मोठा फटका बसला. या सर्व ठिकाणी समरजितसिंह घाटगे यांनी जाऊन पाहणी केली. हताश झालेल्या शेतकऱ्याला आधार दिला. काल एक रेडकू, दोन शेळ्या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्या. एक विहीर मुजली आहे. पेरणी झालेल्या शेतातील माती बियाणांसह वाहून गेली आहे. बेरडवाडी येथे शेतकऱ्यांनी वर्गणीतून केलेला ओढ्यावरील रस्ता वाहून गेला आहे. या पावसाने मोठ्या प्रमाणात झालेल्या नुकसानीचा अंदाज पंचनाम्यानंतर समोर येईल.
काल रात्री आपल्या कापशी खोऱ्यामध्ये दुर्दैवाने अतिरिक्त पाऊस झाल्यामुळं हणबरवाडी, बेरडवाडी, तमनाकवाडा, बाळेघोल आणि काही माझ्याच्या भागामध्ये बऱ्याच लोकांचं नुकसान झालं होतं. म्हणून आज सकाळी मी असेन की माझे कार्यकर्ते उमेश देसाई, दिलीप तिप्पे, शेटके, सागर मोहिते आम्ही सगळे तिथं पोचलो. आणि जे काय आता काही लोकांचं शेत वाहून गेले, एका व्यक्ती होते ज्यांनी माधोरा म्हणून आहे, त्यांनी बऱ्यापैकी आपल्या विहिरीमध्ये गाळ काढ एक लाख रुपये खर्च करून गाळ काढले, त्याच्यामध्ये त्यांचं नुकसान झाले. काही लोकांची जनावरं वाहून गेलेली आहेत. आणि तिथं तलाठी आणि तहसीलदारांना फोन करून त्वरित पंचनामे करून त्यांना मदत द्यायचं काम आदेश आम्ही सांगितले दिलेले आहेत. जसं आता तमनाकवाडामध्ये आमचे सहकारी होते तिप्पे, त्यांचं पूर्ण शेत खराब झाले आणि त्याच्यामुळे त्यांचे त्यांचे अश्रू त्यांना थांबवता येत नव्हते. आणि तिथं जाऊन आपण मदत कशी दिलं पाहिजे आणि मदतपेक्षा त्यांच्या अडचणीमध्ये आपण कसं त्यांची साथ दिली पाहिजे हे थोडंसं आम्ही करून आलो. आणि मला खात्री आहे की येत्या काळामध्ये त्यांना आपण न्याय देऊ.
महानकार्य न्यूजसाठी नारायण सुतार, सेनापती कापशी.